मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये फोडणीची मिरची करणार आहोत. त्याच्यासाठी या मिरच्या मी चांगल्या धुवून वाळवून अशा या बघा कॉटनच्या कपड्यानं पुसून बिसून छान अशा ठेवल्या आहेत. आता या आपण चिरून घेणार आहोत, पण त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते मी तुम्हाला. प्रथम आधी 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, 1 चमचा मेथी पावडर, ही अर्धी वाटी मोहरी घेतली ही भरडून अशी. नंतर आता मी प्रथम काय करणार आहे तर ह्याच्यावर तेल ओतून ठेवणार आहे. 2 चमचे तेल गरम करून त्यावर ओतून ठेवणार आहे. जसं आपण लोणच्याला मोहरीची हे पावडरीवर तेल ओततो तसंच याला पण तेल ओतायचं आहे. तर आपण ह्या सगळ्या पावडरी मिक्स केल्या आहेत आणि आता त्याच्यावर मी तेल ओतणार आहे. तेल आहे हे आपण तेल या पावडरींवर ओतून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या मिरच्या ज्या आपण करू त्याला खमंगपणा येतो. मेन तयारी ही. आता आपण थोडंच करतोय त्याच्यामुळे मी साहित्य थोडं थोडं घेतलंय. हे आपलं मेन साहित्य. आता परत आपण फोडणी करून ठेवूया. आहे थोडीच फोडणी करणारे, थोड्या मिरच्या आहेत. 2 चमचे तेल घातलंय. प्रथम तेल तापलं की आपण मेथी दाणा घालायचा. मेथी दाण्यामुळे आपल्या मिरचीला, या आपण जी मिरची करणार आहोत फोडणीची, त्याला खमंगपणा येतो. मोहरी घातली आहे. हे चांगलं तडतडलं की आपण गॅस घालवून टाकणार आहोत. चमचाभर मोहरी, 4 मेथीचे दाणे. ही फोडणी आपली तडतडली आहे. आपण ही फोडणी गॅस घालवून ठेवणार आहोत गॅसवरच. मध्ये थोडा हिंग घालणार आहे फोडणीत आणि हळद घालणार आहे. फोडणीत सुद्धा हळद हिंग दोन्ही लागतं. मेथी दाणा आपण त्याला टाकलाय, अख्खा अख्खा टाकलाय फोडणीत. अशी आपली आता ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण मिरच्यांचे असे तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, कारण गावठी मिरच्या असतात त्याचे 2-3 करून चालतात. या आत्ता सध्या गावठी मिरच्या नाही आहेत आणि फार मोठे तुकडे करायचे नाही, कारण सगळीच जणं खातात असं नाही जास्त, म्हणून हे छोटा छोटा तुकडा केला की वाढायलाही बरं पडतं पानात वाढायला, म्हणून आपण हे असे छोटे तुकडे करून घेणार आहोत.
आता या मिरच्या आपल्या चिरून झाल्या आहेत. मी थोड्याशाच आत्ता तुम्हाला करून दाखवते. त्यामध्ये आता हा मसाला घालणार आहोत आपण. हळद, हिंग आणि मेथी पावडर अशी जी आपण तेल ओतून ठेवलं होतं ते आता थंड झालेलं आहे आणि ते मी वर ओतलं आहे. आता याच ताटलीत मी थोडं मीठ घेणार आहे. आपल्याला चमचाभर मीठ घालायचं आहे त्याच्यात. ते मी असं सगळं व्यवस्थित पुसून घेणार आहे. हे बघा, म्हणजे आपली ताटली पण स्वच्छ झाली आणि मसालाही फुकट जात नाही. तर हे आपण व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता यामध्ये मी चमचाभर लिंबाचा रस घालणार आहे. आता यामध्ये चमचाभर चांगला लिंबाचा रस घालणार आहे. त्याने एक मिरच्यांना वेगळी चव, सुंदर चव. म्हणून मिरच्या करताना आम्ही जेव्हा ठेवणीच्या मिरच्या करतो पावसाळी तेव्हा पण असंच करतो. बघा सुंदर असं. आता महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे म्हणजे असं, ही मी मोहरी घेतली, ही आता मी एक मिनिटभर मिक्सरला घुसळून थोडं पाणी घालून मिक्सरला घुसळून मी ते ह्याच्यात घालणार आहे. तर ही आपण फेसून घेतलेली मोहरी म्हणजे चांगली नाकात जाते मोहरी आणि मिरच्या छान लागतात. अशी आता ही मोहरी सगळी मी अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे. पण मोहरीची पावडर याला व्यवस्थित लावणार आहोत. किती सुंदर दिसते बघा. फक्त ही मिरची लगेच खाता येत नाही, ज्याला आवड आहे तो खाऊ शकतो, पण जेवढी मुरेल तेवढी ती चांगली लागते. आणि तुम्हाला आता शंका असेल सगळ्यांना की याच्यात पाणी घातलं आहे, मग पाणी घातल्यावर मिरची खराब होते, तर अजिबात खराब होत नाही. आपलं साहित्य सगळं व्यवस्थित जर असेल तर मिरची वर्षभर टिकते, अगदी वर्ष 2 वर्षसुद्धा टिकू शकते. फक्त साहित्य त्याच्यात वेगळं व्यवस्थित पाहिजे. आता ही आपली मिरची खाण्यासाठी तयार आहे. तर ही आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, नंतर ती आपण बरणीत भरणार आहोत आणि बरणीत भरली की ही फोडणी जी आपण केली आहे ती वर त्याच्या घालणार आहोत. अशी आपली फोडणीची मिरची तयार आहे. तर आपण फक्त बरणीत भरणं शिल्लक आहे. बरणीत भरून ठेवूया. त्याच्यासाठी आपण बरणीच्या तळाशी थोडी फोडणी घालणार आहे. हे असं मी ग्लास तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्या बरण्या भरताना खराब होत नाहीत म्हणून. तर ही मी बरणीत भरून घेते.
जशी जशी ती मिरच्या ह्या मुरतील तशा त्या खायला छान लागतात. ज्यांना आवड आहे तो अशीही आत्ताही खाऊ शकतो. भाकरीबरोबर खूपच छान लागते ताजी ताजी मिरची. आपल्या मिरच्या बरणीत भरून तयार आहेत. आता ही आपण फोडणीवर ओतणार आहोत. झाकण लावून ठेवायची. फोडणीची मिरची खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ही बरणीत भरून ठेवली आहे, तर झाकण लावून ठेवायची. ताजी हवी ताजी खा, पण मुरल्यावरती अतिशय छान लागते. भाकरीबरोबर, पोळीबरोबर कशाशीही छान लागते. काही तोंडी लावणं नाही आहे, भाजी नाही आहे, पाहुणे आले तर झटकन आपल्याला हे उपयोगी पडतं. मिरची लोणचं घरात असलं, कुळथाचं पीठ की प्रश्न मिटला. कोणी पाहुणा आला तर आपल्याला झटपट करता येतं. तशी ही आपली मिरची खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, म्हणजे मी मिरची कशी केली, ही तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.